भिवंडी तालुक्यातील भाटाळे गाव येथे भाटाळे ग्रामस्थांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवानिमित्ताने भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. या पालखी सोहळ्याला गावातील ग्रामस्थ, त्यासोबतच पंचक्रोशीतील नागरिक यांनी मोठ्या संख्येने उपस्थित दर्शवत पालखी सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये संपन्न केला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये गावातील ग्रामस्थांनी उत्साही असा प्रतिसाद दर्शवला. यावेळी अनेकांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 395व्या जयंतीनिमित्ताने भाटाळे ग्रामस्थांनी जो खूप सुंदरसा कार्यक्रम, प्रथम वर्ष चांगला कार्यक्रम आयोजित केला आहे. सर्व भाटाळे ग्रामस्थांनी तरुण तरुण बंधू भगिनी मी आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे राजे नसून हे राष्ट्रपुरुष आहेत असं आता आपण बोललो पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी समस्त आपल्यासाठी जे काम केलं आहे, खूप यातना हाल अपेक्षा भोगलेल्या आहेत आणि त्यांचा आदर्श आपण आज जीवनामध्ये घेतला पाहिजे. तरुण पिढी जी वाईट मार्गात जात आहे त्यांनीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराज विचार घेऊन चांगलं सुसज्ज असं जीवन जगलं पाहिजे. आणि या आजच्या शुभदिनी सर्वांना मी आभार मानतो आणि शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ. राष्ट्रमाता जिजाऊ मातेच्या पोटी उदराशी जन्म आलेले छत्रपती शिवाजी महाराजांची आज तिथीनुसार शिवजयंती मोठ्या थाटामाटात ग्रामस्थ मंडळ भाटाळे आयोजित केलेले आहे आणि या पालखीचा सोहळा गावामधून हा निघत आहे. ग्रामस्थ मंडळ भाटाळे तसा युवा तरुण पिढी यांच्या चराचरामध्ये महाराजांचे विचार भिनले आहेत आणि या खरोखरच या विचारांची खरोखर आजच्या समाजाला खूप गरज आहे आणि हे विचार युवामध्ये जर घुसले तर आपला धर्म टिकेल आणि या धर्म रक्षणासाठी शिव छत्रपती शंभू राजांनी आपल्या या देहाचं बलिदान केले आणि या बलिदानामुळे आज युवा पिढीला हे दाखवून दिले की आपला धर्म टिकला तर आपण टिकू. आणि शिव छत्रपती शिवाजी महाराजांच्या या कार्यामुळे खरोखर अगर काशी की कला जाती, मथुरा मस्जिद बनती, अगर शिवाजी न होते सबकी सुन्नत बन जाती है. खरोखर आज छत्रपती शिवाजींच्या कार्यामुळे, शौर्यामुळे, धाडसामुळे आज आपण आपल्या या मंदिरामध्ये आपण पूजा अर्चा करतो. आपल्या घरात देवाऱ्यामध्ये मंदिर आहे. आज आपल्या माता भगिनींची आबरू म्हणजे इज्जत वाचली आहे आणि या कार्यामुळे जेवढे सांगावं तेवढे इतिहास खूप कमी आहे, म्हणून सांगतो, शिवछत्रपती शिवाजी महाराज की, शिवछत्रपती धर्मवीर शंभू राजे की.
मोगलांना त्रस्त करणारे, प म्हणजे परत न फिरणारे, ती म्हणजे.
आज इथल्या पायरीला चंदनाचा गंध आला आणि या कार्यक्रमाची शोभा. वाचायची आवड नसेल तर किमान युट्यूबवर अनेक पुस्तकांचा ऑडिओ आहे. आपल्या घरात तुम्हारे बिना जी नाही सकता. वाचायची आवड निर्माण होईल आणि केवळ यंत्र न बनवता इथली माणसं माणसं बनतील आणि त्यांच्यात जाणीवा निर्माण होतील. या गावच्या ग्रामदेवतेला, साक्षात शिवप्रभूंना प्रार्थना करतो की आज सुंदर असा हा सोहळा या आपल्या गावामध्ये आयोजित केला गेला. मला माहिती आहे की कदाचित व्याख्यान नावाची कन्सेप्ट तुमच्या डोक्यावरून गेली असेल, बऱ्याचशा गोष्टींना मला स्पर्श करता आला नसेल, कदाचित माझा रागही आला असेल, कदाचित माझी एखादी गोष्ट तुम्हाला आवडली पण असेल, पण एवढीच विनंती करेन की आपल्या घरात शिवप्रभूंचे, शंभूराजांचे एक एक पुस्तक तरी घरात आणून ठेवा, जेणेकरून आपली मुलं वाचतील. तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देतो. एकदा सगळी दोन्ही हात वरती करून जरा जोरदार टाळ्या वाजवा. आम्ही राहतोय की जिथे सर्वसामान्य माणसाची कोणाला काळजी नाही, पण आपल्याला जर खाता आलं नाही तरच लोकांच्या बाजूला. धन्यवाद.